Karjat तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील मौजे वर्णे तिघर नांगुर्ले येथील शेतकऱ्यांच्या जमिनीवर कल्पतरू गृहनिर्माण प्रकल्पाकडून सीमा बंद केल्या जात आहेत. तेथील व्यायामशाळा इमारत संबंधित बांधकाम व्यावसायिक यांनी तोडली असून वर्णाई देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता देखील उद्ध्वस्त केला आहे. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध आरपारची लढाई लढण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आज पाऊस कधी पडायची वेळ आली तरी पेरणी सुरू होऊ शकते, मात्र तहसीलदार शेतकऱ्यांना न्याय न देता तहसीलदार कोणाचे आहेत असा सावळा केला तर शासकीय निधीमधून बांधण्यात आलेल्या व्यायामशाळा इमारत कल्पतरू कंपनीने जमीनदोस्त केलेली आहे, तरी देखील प्रशासन मात्र ढिम्म आहे, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला.
म्हणजे व्यायामशाळा होती, ती शासनाने ती बांधलेली होती, त्यात व्यायामशाळेचं साहित्य होतं. असं असताना कंपनीने ती कुठल्याही शासनाची परवानगी न घेता, जिल्हाधिकारी शिवजी कुठलीही परवानगी न घेता या काही लोकांना हाताशी धरून त्यांनी ती पाडली आणि आम्ही तुम्हाला व्यायामशाळा बांधून देऊ असं सांगितलं. आज तागायत 2 महिने झाले असतील त्या गोष्टीला, पण कुठेही त्या गोष्टीची वाच्यता नाही. आणि या मुलं जी आहेत, तरुण मुलं, त्यांच्या व्यायामशाळा त्यांच्यासाठी आवश्यक आहे, ती जमीनदोस्त केलेली आहे. म्हणजे किती हुकुमशाही चालते या ठिकाणी हे आपल्याला लक्षात येईल. प्रशासनाने पण याची दखल घेतली पाहिजे. शासनाने त्याच्यावर खर्च केलेला आहे, शासनाची कुठलीही परवानगी न घेता ती व्यायामशाळा पाडण्याचं काम केलेलं आहे आणि पुढे काय करणार आहेत त्याच्याबद्दल कुठलाही सुतोवाच नाही. याच्यासाठी तिथले स्थानिक शेतकरी, गावकरी यांना विश्वासात घेऊन काही गोष्टी कंपनीने करणं आवश्यक आहे. पण कंपनी बाकी सगळ्या शेतकऱ्यांना गृहीत धरून हे काम सुरू करते, तर असं होता कामा नये. शेतकऱ्यांच्यावरचा अन्याय आम्ही कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही. तुम्ही वर्क ऑर्डर देता, कामं करता, त्याबद्दल आमचं दुमत नाही, पण शेतकऱ्यांना तरी आमच्या त्रास देऊ नका अशी माफक मागणी आहे.
Karjat Live संतोष पेरणे, कर्जत.